नमस्कार. विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांचा फतवा व हिंदूंचे बटेंगे तो कटेंगे या सर्व धार्मिक राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला असल्याची प्रतिक्रिया प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. मतदारसंघात प्रचंड कामे केले, सहा हजार सातशे कोटींची विकास कामे केली आणि मतं मिळाले सदुसष्ट हजार. सेवा हरली आणि राजकारण जिंकलं अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. धार्मिकता, लाडक्या बहिणीचा प्रभाव आणि ईव्हीएम मधील घोटाळा ही पराभवाची प्रमुख कारणे आहे. तर एकोणतीसला मुंबई येथे जिल्हाध्यक्षांची बैठक आम्ही ठरवली आहे. दोन तारखेला शेगाव येथे अधिवेशन सुद्धा आम्ही ठरवलंय. पदाधिकाऱ्यांची बैठक आहे आणि त्यानंतर आमची पुढील दिशा ठरवू असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलंय.
कारणं होती तुमचा पराभव झाला?
धार्मिकता होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे, या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा सेवेचा झेंडा हारलेला दिसतं. प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं, सहा हजार सातशे कोटी म्हणजे आणि मतं भेटले सदुसष्ट हजार. एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे. धार्मिकता, लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि ई व्ही एममधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं.
बच्चू कडूचा आता समोरचा अजेंडा काय असणार, काय भूमिका समोर?
आम्ही आता समोर विचार करतो आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दोन तारखेला आमचं शेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि एकोणतीसला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. आणि आम्ही चार प्रश्न लोकांना विचारणार आहोत. सत्ता का सत्तेच्या बाहेर, झेंडा का सेवा, यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
गरज सरू वैद्य मरो हा अजेंडा भाजपने वापरू नये. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली नसती तर भाजप सत्तेत आली नसती, तर आज चित्र वेगळे राहिले असते. म्हणून आज ही किमया आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे ही आली आहे. मात्र भाजप असं करेल असं वाटत नाही. एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची दावेदार एकदम योग्य आहे असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलंय.
गरज सरो वैद्य मोरो हा अजेंडा वापरू नये. बंडखोर जर बंडखोरी शिंदे साहेबांना केली नसती तर भाजप सत्तेत आली नसती, भाजप सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळं राहिलं असतं. आणि म्हणून ही जी काही किमया आली आहे हे एकनाथ साहेबांच्या बंडखोरीच्या नंतरच आलेली आहे आणि त्याच्यामुळं भाजप असं करणार नाही मला असं वाटतं. शिंदे साहेबांची मुख्यमंत्र्याची दा दावेदारी हे शंभर टक्के बरोबर आहे.
राज्यातील राजकीय घडामोडी व विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा.